मंडळी नमस्कार. आज आपण कराड तालुक्यातल्या सुपणे गावात आलेलो आहे आणि आपण पाहताय टोमॅटोचा प्लॉट आहे आणि सर्व मार्गदर्शन केरनचं आहे. अक्षरशः हे पाहताय तुम्ही या इकडे, आपण तुम्हाला फळ सेटिंग कसं झालेलं आहे ते दाखवतो. हा एकच घस आहे बघा माझ्या हातामध्ये, जवळपास आठ नऊ दहा टोमॅटो हे, आणि त्याच्यानंतर हे इकडे एक दहा ते बारा टोमॅटो, त्याच्यावर त्याच्यावर ही फळ सेटिंग इथं झालेलं आहे. आणि दुपारच्या जवळपास चार वाजलेले आहेत, अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तरी पण प्लॉट कसा हिरवागार आपणाला दिसतोय. केरन बॉस बॉब स्टिकॉन ट्रायकॉन इथं वापरलेला आहे. हे आंतरपीक आहे, हे एक तुम्ही बघू शकता, जबरदस्त क्वालिटी आज इथं आपणाला मिळालेली आहे. तर मित्रांनो, खतांचं जर शंभर टक्के तुम्हाला विघटन करायचं असेल तर केरनचे प्रोडक्ट अवश्य वापरले पाहिजे. आप-